जातेस तुझं बांधतेस, जाऊ मी ते आहे ती कपडे गडी घालतो काय
बनतो जा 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 रेकॉर्ड करून
हसाल्या बघ तू कर काय काय हे काय सकाळी सकाळी काम. हे बघा घरातली कामं अजून बाकी आहेत, हे इकडलं अजून बांधायचं आहे ह्याव ते ह्याव. तर पसारा काढले लगेच.
जाताना शाळा
आता ह्यो तुला काय शर्ट फाटलाय?
ह्यो ह्यो
तो आता रंगमंदिर घातलेला मी ना. ये लवकर जरा.
पोरग्याला आल्या गोडा मला लई पडते बाई.
का जमना?
तुला काय बाबा, आमचा मला जीव नको आलाय.
हम्म आहे की अजून गट. तुला काय होतंय?
आई
तुला काय वाटतंय ते?
हम्म होतंय.
हम्म
गडी माझ्या चढ होतो बघ. अरे काय
अरे मग तुला इंस्टा फेमस व्हायला झालेला बघायचा मला. तर बाबाऊ सकाळ सकाळी मम्मी उठल्या आणि हे बघ हे आता सगळी वडी घालाय. हे असं आता इथं लोटून बिटून मारून घेतले मी उठल्यावर. हे बघा, हे बघा काय करायचं रे.
ठेव शाळा जाईस.
काय
ठेव.
इकडे बघ हस. ब्रश करता करता म्हटलं जे आईला कुठली पनवती लागल्या घरातल्याने आता काढल्या कपडे म्हटलं तर घडी घालायला लागत्या. तर गेलो ब्रश करून आत कसं काय तर मॉडेल तर वाटाल तो ते काय विषय नाही, आपण मॉडेल तर आहेच, काय विषय नाही. आज पुमाचा शर्ट नवीन घालायचा म्हणाल तो घातलं जरा बघूया म्हणलं खतरनाक दिसाल. अशातलं शर्ट घेतलं ती खतरनाक. हे चुकून घाण पडला नाही धुवायच्या बघ. हे घे.
आता काय कसं पॅन तर चुकून का
दिसना आल्यास
कपडा काढून पुढे बघ.
झाल्या एवढी घाण. ह्या मायेच्या शिव्या हे दररोज आमच्या चालू असते, काय विषय नाही.
Yeah, boy.
Football खेळायला जातोय, ही आपली जर्सी आहे सक्षम आहे. मी खेळायला जाणार. पांढरी कपडे ही कपडे घालून जाणार ही
नाही दुसरा द्यायला मला मी काय धुणार नाही बघ.
का?
मी नाही धुणार जा.
हं तू धुत नाहीस,
आता आता तुका ते बेस आपलं हे करशील.
आई आहेस तू माझी.
हा असली म्हणजे नाही तर कोण थोबा घेऊन बघ.
हं. अरे बाई पावसाळ्यात त्याला मी काय करू?
नाही का रे जा धुला माझं डोकं खाऊन गुन्हा काय
हं पाऊस पडते त्याला मी काय करणार? मी खेळायला जाणार.
जाणे काय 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 करतात मुंबईत झाले.
तवर कपडे काढल्यानंतर तिला भेटलं कानातलं, कानातलं घातलं मम्मीला. तर दाखव म्हणलं इकडे कसं दिसते म्हणून तिला दाखवलं फोटो काढून. तर तुम्ही म्हणता तिला पायात काय, तर हे आहेत बापू, हे आहेत आंटी, हे आहेत वहिनी. तरी हा माझ्या भावाच्या घरातले आहेत, म्हणजे भुयांचं घर आहे, ती माशाला जातात. तर शेवग्या शेंगा घेऊन मला इथे एक मित्र माझा गाठ पडला, त्याला म्हणलं थांब ब्लॉक काढायला लागले.
काय काय हो वय जरा ब्लॉक चालू आहे.
तर घरात गेल्यानंतर मी शेवग्याच्या शेंगा नेल्या तर एक्सपिरियन्स
आंटी या घरात दिल्या. खुश आहेस काय? भाजी कर त्या आंटीच्या घरात चार.
तर बाबा प्रशांत आमच्या घराला आल्यात. गरीबाच्या उंबऱ्याला पाय तर लागला भावाला आपल्या. ते फोटो बघणार आहे, दाखव की रे बायकोचा फोटो तुझ्या आमची मी म्हटली प्रशांताला भेटा येत नाही, फोटो पाठवती झाली जरा कॉमेडी.
वहिनीला बघणार आहे ती. मी म्हटलं घरला जाऊन ये एक दिवस. काय म्हणत्या?
तर आज कसं काय आमच्या प्रशांता घरला आलं तर काय माहित.
फोटो सोडून नका नाही अक्कल नाही उद्या.
तर त्याला आमचं मम्मी म्हणाल ते तू तुझ्या बायकोचा फोटो दाखव, कारण की तिनं बघायला नव्हतं.
माझा म्हटलं ती बघू दे रे.
बायको म्हणजे आमच्या मम्मीच्या गावची, त्यांची जी मिसेस आहे ती आमच्या मम्मीच्या
हा, तुमची मालकीण बघू दे म्हटलं असं.
पट्ट दिशी नाश्ता
गावची केला आणि निघालो मित्राच्या घरात. तर तुम्ही म्हणत असेल खोळ्या काहीतरी काहीतरी कालवा करत असते, तर तसं काय नाही.
त्याच्यावर तर
आपले मित्र सगळी एकामेकाच्या कामाला एकत्र जाणार.
गाड्या काढा जाऊ रे.
तर माझ्या मित्राचं घरातलं साहित्य शिफ्ट करायचं होतं पाप्याचं. सगळे मित्र कोपऱ्यात घेऊन गेला त्यांच्या गल्लीत.
आणि जे काहीतरी चांगलं काम केले दर्शन सकाळ सकाळी शेण तुडवलेलं आहे.
उतरल्या दर्शनाला म्हणलं उतर खाली.
तर आमच्या चांगलंच किंवा काहीतरी असतात प्रत्येक वेळेला.
दर्शन तो पण शान तोडवून उतरला शाना लावड्याचा <laughs> कोणाला लावड्याच नाही ते.
जा, आम्ही आहे कुठल्या गेली तर
ही मित्र मित्र हे माझ्या बघा बोंबलायचं. तर त्याला म्हणलं घाल गल्लीत टेम्पो शाना लावड्याचा.
मग आम्हाला डोंबर हे डोंबर गल्ली एकच चाचा हो चाचा इकडे आहे करा.
तवर चाचा आमचं चाललेलं मारेबाईचं टाकत हाक मारली.
अहो आहे करा की ब्लॉक चालू आहे.
तर चाचा म्हणजे आमचं पाप्याबाईचं बाबा. चाचा तर आपला खतरनाक विषय. चाचाच्या घरात म्हणजे साहित्य काढताना तर त्यांनी नाश्त्याचं वगैरे नियोजन खतरनाक लावलेलं आहे. टेम्पो बाहेर लावलेला, भरला टेम्पो एक एक उतरून आले तो पण मी म्हणले चाचाला सगळं साहित्य काढा बाहेर. तर हा ब्लॉग झालाय कंप्लीट. आवडला तर फॉलो करा.